सध्या Manoj Jarange patil बोलतायत, आपण थेट जाऊयात.
कारण 2.5 लाख Sambhajinagar Jalna जिल्ह्यातल्या, चला द्या त्यांना, त्यांचा 67चा पुरावा घ्या पूर्वीचा आणि द्या त्यांना. त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकाला कसं द्यायचं आम्ही बघू. चला करा सुरू. येड नका घेऊ. ह्या अभ्यासकाचं काय आता अभ्यासक म्हणलं का जाऊ दे.
आणि असं आहे की पण 2050लाच ह्या खोलीमध्ये जे 15 होते हे कोण आहेत हेच माहिती नाही यांना अजून, ते कुठे शोधायचे हा प्रश्न आहे.
अहो हायत हेच मराठी कोण बी येत ना हो. अरे अभ्यासकाने डोकं खोरा केलं लोकांचं, यांना आयुष्यात काही आलं नाही. तुम्हाला पकडीलं का कोण बा ती येड्याला बेकार आहे बरं का, पडू नका येड्यात जाताना त्या.
पाटील,
दुसरं एक आता बच्चू कडू असं म्हणाले की तुमच्या आंदोलनासोबत आंदोलन करण्याची त्यांची इच्छा आहे. ऑलरेडी ते आंदोलन करतायत शेतकऱ्यांच्या संदर्भातलं.
शेतकऱ्यांचं आंदोलन,
काय झालं?
शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही आंदोलन करणार असं घोषणा केली ना, ते पण म्हणाले की मी पण हा.
बच्चू कडूंनी पाठिंबा दिला तुम्हाला, तुम्ही तुमच्यासोबत ते आंदोलनास तयार आहेत.
होईल ना आता बैठक होईल ना, दिवाळीच्या नंतर बैठक होईल ना, आपण सगळ्यांना बोलू एकत्र शेतकऱ्यांसाठी.
पण पाटील साहेब, शेतकऱ्यांचा एवढा मोठा प्रश्न आहे, सगळे प्रश्न असताना राज्य सरकार I love Mohammad आणि I love Mahadev याच्यावर आता फार जास्त जो Amravati मध्ये परिस्थिती तणावपूर्ण झालेली या विषयावरून सरकारला या सगळ्या गोष्टीसाठी लक्ष हटवण्यासाठी असं काही कुटाणा होण्याची शक्यता आहे?
नाही नाही, लक्ष हटत नसतं. काय असतं, एक नाद असतो लागलेला आणि तेढ निर्माण करल्याशिवाय आपल्याला करमत नाही अशा वृत्तीचे काही राजकीय नेते असतात. यांच्या ह्या नासक्या भूमिकामुळं अशी परिस्थिती उद्भवती. परंतु नेटानं आणि धाडसानं त्याला तोंड द्यायचं असतं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी. हपकायचं नसतं, घाबरायचं नसतं. संकट येत असतं, त्या संकटाला सामोरं जायचं धाडसानं हे प्रत्येकानं आपण आपल्या रक्तात भिनून घेतलं पाहिजे. कुठं लय मोठे गँग आली म्हणून घाबरून बसायची गरज नाही. त्याला तोंड देणंसुद्धा गरजेचं आहे, तर ते बंद होईल. जर आपण त्याला तोंड नाही दिलं तर ते बंद होणार नाही, ते जास्त करत राहतील. प्रत्येकाला अन्याय होत असेल तर धाडसानं त्या अन्यायाला सामोरा प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी जाणं गरजेचं आहे.
Thank you.
ओबीसींचा सर्वात मोठा विश्वासघात RSS आणि भाजपने केलाय, त्यामुळे ओबीसींनी स्वतःची लढाई स्वतः लढावी असं Prakash ambedkar म्हणाले.
<laughs> त्यांचं नारीचं काय समज. <laughs> धन्यवाद. चला.
विचार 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 विचार
आहे का फिश do finish करायचं फिनिश विचार.
विचारून घ्या ना.
विचारून.
विचार विचार. हे थांब.
रेकॉर्ड.
ते राहू दे, ते राहू दे, ते राहू दे.
पाटील, लक्ष्मण हाकेंनी एक पोस्ट केली.
एक मिनिट, एक मिनिट.
पाटील, लक्ष्मण हाके यांनी एक पोस्ट केली आणि त्यांनी सांगितलं की माझ्यावर 9 हल्ले झालेत आणि 9ही हल्ले करणारे हे जरांगे पाटलाच्या जवळचे आहेत.
चला, झालं की प्रश्न? चला.
तर Manoj Jarange patil यांनी स्पष्ट केलेलं आहे की दिवाळीनंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत ते बैठक घेणार आहेत. इतरही.